नमस्कार, Organic mahiti यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. खास व्हिडिओ माझ्या लाडक्या बहिणींसाठी. हप्त्याची वाट पाहत आहात तर तुम्हाला हप्त्याची वाट पाहत असाल तर तुम्हाला हप्ता यायला वेळ लागू शकेल, कारण स्क्रुटनी म्हणजे चौकशी, सखोल अर्जाची चौकशी चालू आहे. प्रत्येक जिल्ह्याला चौकशी सुरू करण्यात आली आहे. जवळपास सुमारे 9 लाख लाभार्थ्यांनी घेतले नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा लाभ. सरकारी महिला नोकरदार असून देखील त्यांनी 2652 महिला नोकरदार निघाल्या. त्यांनी अपात्र असूनही 3 कोटी रुपयांचा लाभ घेतला आहे. मित्रांनो, ही रक्कम फार मोठी आहे. माझ्या लाडक्या बहिणींसाठी, अत्यंत गरीब आणि गरजू लाडक्या बहिणींसाठी ही योजना सुरू करण्यात आली होती. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून ही योजना राबवण्यात आली आहे. आणि या योजनेचा गैरफायदा घेणारे सरकारी कर्मचारी महिला यांनी सुमारे हे आकडा लक्षात ठेवा लाडक्या बहिणांनो, हे आकडा लक्षात ठेवा, कारण ह्या लाडक्या बहिणी योजनेसाठी बराच सरकारच्या तिजोरीवर ताण आला आहे. या ताण येऊन देखील जवळपास बऱ्याच लाडक्या बहिणांनी चुकीच्या पद्धतीने लाभ घेतला आहे. 2652 महिलांनी नोकरदार निघालेले आहेत. 3 कोटी 58 लाख रुपयांचा निधी त्यांनी लाटला आहे. पण त्याची काळजी करायची गरज नाही, ही चौकशी होणार आणि त्यांच्यावर योग्य ते कारवाई होणार. ते पदावर असताना देखील या योजनेचा लाभ घेतला आहे, म्हणजेच की त्यांना ही रक्कम त्यांच्या बँक अकाउंटमध्ये भरावीच लागेल. सरकारच्या तिजोरीमध्ये ही वसुली होणार आहे. त्याच्यासाठी लाडक्या बहिणींचा हप्ता हे लेट झाला आहे. लाडक्या बहिणांनो, मी अगोदरच व्हिडिओ घेतला होता की आपल्याला या तारखेपर्यंत हप्ता मिळेल, 2 दिवसात हप्ता मिळेल म्हणून व्हिडिओ घेतला होता मागील. पण त्याच्यासाठी स्क्रुटनी चौकशी चालू करण्यात आली आहे. त्या चौकशीमध्ये जी लाडकी बहीण अपात्र आहे, नमो शेतकरी योजनेचे 9 लाख लाभार्थी निघालेले आहेत, त्याच्यामध्ये त्या योजनेतून बाद करण्यात येणार आहेत. बाद म्हणजेच की 15,000 म्हणजे 500 रुपयांचा लाभ त्यांच्या बँक अकाउंटमध्ये येणार आहे. बाकीचे 1500 रुपये ते नमो शेतकरी योजनेतून मिळणार आहेत. असे करून या योजनेचा लाभ लाडक्या बहिणींना मिळणार आहे. माझ्या लाडक्या बहिणींसाठी खास महत्त्वाची माहिती आज घेऊन आलो आहे Organic mahiti यूट्यूब चॅनलवर. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. माझ्या लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती, जवळपास 9 लाख सरकारी महिला नोकरदार लाटला लाडक्या बहिणीचा लाभ. 2652 महिला नोकरदार, 300 कोटी, सॉरी माफ करा, 3 कोटी 58 लाख या रुपयांचा निधी लाटला आहे. आणि बघा, 2652 लाडक्या बहिण्या निघाल्या सरकारी नोकरदार, 1.2 लाख, 1.2 लाख हे लक्षात असू द्या. 1.2 लाख कर्मचारी तपासणीमधून म्हणजे 1,20,000 ह्याची अर्जाची चौकशी करण्यात आली आहे. त्याच्यापैकी ह्या सरकारी कर्मचारी नोकरदार म्हणजे निघालेले आहेत. 2652 लाडक्या बहिण्या निघालेल्या आहेत. तरी पण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.